विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण असे 10 चालू घडामोडीचे प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत होईल. व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारताच्या डिजिटल ओळख परिसंस्थेत नवोन्मेष, सहकार्य, संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी Unique Identification Authority of India म्हणजेच काय UIDAIने सुरू केलेले नवीन कार्यक्रमाचे नाव काय आहे? चार ऑप्शन आहेत, आपण स्वतः रीड करायचे आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, सीटा. याचा जो इंग्लिशमध्ये जो फुल फॉर्म आहे तो आपल्या स्क्रीनवर आहे. त्याचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Scheme for Innovation and Technology Association with Aadhaar. असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. आधार आधारित प्रणाली अधिक सुरक्षित, कार्यक्षम आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्याचे उद्दिष्ट या कार्यक्रमाचे आहे. UIDAI सहकार्य आणि संशोधनासाठी स्टार्टअप, शैक्षणिक संस्था आणि तंत्रज्ञान कंपन्यांसोबत भागीदारी करत आहे. हा कार्यक्रम मिटी स्टार्टअप हब आणि नॅस्कॉमच्या सहकार्याने राबवला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2025चा जागतिक माध्यम आणि माहिती साक्षरता आठवडा कुठे साजरा केला जाईल? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, कार्टोजेना डी इंडियाज, कोलंबिया या ठिकाणी. याविषयी अधिकची माहिती बघूयात. लक्षात घ्या, 2025चा MIL वीकची theme Minds over AI MIL in Digital Spaces आहे. 2021मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने माध्यम आणि माहिती साक्षरता सप्ताहाला मान्यता या ठिकाणी दिली आहे. हा कार्यक्रम तथ्यात्मक, सुलभ, बहुभाषिक आणि विज्ञान आधारित माहितीची गरज अधोरेखित करतो. हा कार्यक्रम आजच्या डिजिटल युगात माध्यम आणि माहिती साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करतो. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी निशस्त्रीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 24 ते 30 ऑक्टोंबर दरम्यान. तर या ठिकाणी बघूयात, निशस्त्रीकरण सप्ताहाचे उद्दिष्ट जागतिक निशस्त्रीकरण समस्यांबद्दल जागरूकता आणि समज वाढवणे आहे. 1978मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या निशस्त्रीकरणावरील विशेष सत्राने या दिवसाची सुरुवात केली. 1995मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने सरकार आणि स्वयंसेवी संस्थांना सक्रिय सहभाग प्रोत्साहन दिले. हा आठवडा शांतता, सुरक्षा आणि शाश्वत विकास साध्य करण्यासाठी निशस्त्रीकरणाच्या भूमिकेवर भर देतो. यानंतर पुढील प्रश्न, 4 डिसेंबर 2025मध्ये बजरंग सेतू पूल कोठे उघडण्याची अपेक्षा आहे? याचा राईट आन्सर आहे ऋषिकेश या ठिकाणी. हा पूल ऋषिकेशमधील जुन्या लक्ष्मण झुलाची जागा घेईल. हे एका आधुनिक झुलत्या पुलाच्या रूपात डिझाईन केलेलं आहे, ज्यामध्ये काचेचे पदपथ आणि स्टील डेक यासारख्या वैशिष्ट्यांचा समावेश आहे. हा प्रकल्प डिसेंबर 2025पर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे या प्रदेशातील कनेक्टिव्हिटी सुधारेल. बजरंग सेतू ऋषिकेशमधील आधुनिक पायाभूत सुविधांचे एक नवीन प्रतीक आणि एक प्रमुख पर्यटन आकर्षक बनण्याची अपेक्षा आहे. पुढील प्रश्न, राणी आई सिरिकित यांचे वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या देशाच्या राणी आहेत? तर त्या थायलंड या देशाच्या राणी आहेत. तर लक्षात घ्या, राणी सिरिकिट ही थायलंडची राणी आई आणि राजा भूमिबोल अदुल्यादेज यांची पत्नी होती. ती तिच्या मानवतावादी प्रयत्नांसाठी आणि विकास कार्यासाठी ओळखली जात होती, ज्यामध्ये शाही प्रकल्पांची स्थापना देखील समाविष्ट आहे. राणी सिरिकित यांचे उपक्रम ग्रामीण सक्षमीकरण, पर्यावरण संवर्धन आणि वन्यजीव संरक्षण यावर केंद्रित होते. तिच्या जाण्याने थायलंडच्या आधुनिक इतिहासातील एका महत्त्वाच्या युगाचा अंत झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2025 PN7 या लघुग्रहाचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे जे त्याला अद्वितीय बनवते? तर राईट आन्सर आहे, ते सूर्याभोवती पृथ्वीच्या कक्षेप्रमाणेच फिरते. अधिकची माहिती बघूयात. आता जर तुम्ही स्पेस घेतलं तर त्या रिलेटेड ज्या महत्त्वपूर्ण टर्म्स आहेत त्या बघूयात. अर्धचंद्र म्हणजे काय? एक लहान खगोलीय पिंड जो पृथ्वीच्या कक्षेसारखाच मार्ग अवलंबतो, परंतु गुरुत्वाकर्षणाने पृथ्वीशी बांधलेला नाही. नासा ही अमेरिकेची सरकारी संस्था आहे जी नागरी अंतराळ कार्यक्रम आणि वैमानिक संशोधनासाठी जबाबदार आहे. नासाचा जो फुलफॉर्म आहे तो जर आपणाला येत असेल तर खाली कमेंट करा. कक्षा, तारा, ग्रह किंवा चंद्राभोवती खगोलीय वस्तूचा वक्र मार्ग त्यांच्यामधील गुरुत्वाकर्षामुळे त्याला आपण कक्षा असे म्हणतो. त्यानंतर लघुग्रह. लघुग्रह म्हणजे काय? तर सूर्याभोवती फिरणारे एक लहान खडकाळ पिंड जो सामान्यतः मंगळ आणि गुरु ग्रहांमधील लघुग्रहांच्या पट्ट्यात आढळतो. यानंतर पुढील प्रश्न, चर्च ऑफ इंग्लंडच्या इतिहासातील कॅन्टरबरीच्या आर्च बिशप म्हणून नियुक्त होणारी पहिली महिला कोण आहेत? तर ज्या पहिल्या महिला आहेत त्या आहे ऑप्शन ए, डेम सारा मुलाली. आता याविषयी अधिकची माहिती बघूयात. इंग्लंडचे चर्च हे जगभरातील अँग्लिकन कम्युनियनचे मातृ चर्च आहे. त्याचे नेतृत्व कॅन्टरबरीचे आर्च बिशप करतात. कॅन्टरबरीचे आर्च बिशप हे चर्च ऑफ इंग्लंडचे वरिष्ठ बिशप आहे आणि प्रमुख नेते आहेत आणि जगभरातील अँग्लिकन कम्युनियनचे प्रतिकात्मक प्रमुख आहेत. डेम सारा मुलाली. डेम सारा या लंडनच्या पहिल्या महिला बिशप होत्या आणि त्यांना आरोग्यसेवेची, विशेषतः नर्सिंगची पार्श्वभूमी आहे. आणि राजा चार्ल्स तिसरा, किंग चार्ल्स तिसरे हे युनायटेड किंगडमचे सध्याचे राजे आहेत आणि त्यांनी डेम साराच्या नियुक्तीला औपचारिक मान्यता या ठिकाणी दिलेली आहेत. यानंतर पुढील प्रश्न, 2025च्या हंगामात MLS golden boot कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे लिओनल मेसीने. आता याविषयी अधिकची माहिती बघूयात. MLS golden boot मेजर लीग सॉकर हंगामात सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूला MLS golden बूट दिला जातो. Inter Miami. Inter Miami ही फ्लोरिडातील मियामी येथे स्थित एक व्यावसायिक फुटबॉल क्लब आहे, जो डेव्हिड बेकहॅमच्या सहमालकीचा आहे आणि मेजर लीग सॉकरमध्ये खेळतो. कार्लोस वेला. कार्लोस वेला हा एक मेक्सिकन व्यावसायिक फुटबॉलपटू आहे, ज्याने 2019मध्ये 49 गोल आणि असिस्टसह एकाच हंगामात एकत्रित गोल आणि असिस्टचा MLS विक्रम या ठिकाणी प्रस्थापित केला आहे. MLS cup. MLS cup ही अमेरिकन फुटबॉलमधील सर्वात प्रतिष्ठित पारितोषिक मानली जाणारी MLS post season स्पर्धेच्या विजेत्याला दिली जाणारी चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट लक्षात घ्या, आपण डेली बेसिसवर असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. दररोज सकाळी 7 वाजता व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि दररोज येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. पुढील प्रश्न, ग्लोबल फायनान्सने कोणत्या बँकेला जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक 2025चा किताब दिला? तर ही जी बँक आहे ती आहे State Bank of India. State Bank of India. जागतिक वित्त काय आहे? तर ग्लोबल फायनान्स हे एक आंतरराष्ट्रीय मासिक आहे, जे दरवर्षी बँकांना त्यांच्या कामगिरी, नाविन्यपूर्णता आणि ग्राहक सेवेतील उत्कृष्टतेसाठी सन्मानित करते. आणि यावर्षी कोणाला सन्मानित करण्यात आलं तर SBIला. स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, ज्याचे 52 कोटीहून अधिक ग्राहक आहे आणि त्यांची डिजिटल उपस्थिती मोठी आहे. आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर MS Dhoni. आपण जर SBI बँकेत जर कधी गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला MS धोनीचे बॅनर त्या ठिकाणी बघायला भेटतील. Digital banking. Digital banking म्हणजे बँकिंग सेवा प्रदान करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, ज्यामध्ये mobile banking apps, AI solution आणि प्रादेशिक भाषांमधील व्हॉइस बँकिंगचा समावेश आहे. आर्थिक समावेशन तुम्ही ऐकलं असेल. आर्थिक समावेशन म्हणजे काय? तर वित्तीय समावेशनाचा उद्देश समाजातील सर्व घटकांना, विशेषतः वंचित आणि बँकिंग सुविधांपासून वंचित असलेल्या लोकसंख्येला बँकिंग सेवा उपलब्ध करून देणे आहे. यानंतर आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न, ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या मुख्यमंत्र्यांनी जम्मू आणि काश्मीरमधील दरबार चळवळ पुनर्जीवित केली? तर ही कोण आहेत? तर ते आहेत उमर अब्दुल्ला. दरबार मूव्ह म्हणजे काय? तर लक्षात घ्या, दरबार मूव्ह म्हणजे जम्मू आणि काश्मीर सरकार दर 2 वर्षांनी आपली कार्यालय जम्मू हिवाळी राजधानी आणि श्रीनगर उन्हाळी राजधानी दरम्यान हलवते. म्हणजे काय? दर 2 वर्षांनी जम्मूला जी राजधानी आहे ती श्रीनगरला हलवली जाते. ती एक ऐतिहासिक परंपरा आहे. उमर अब्दुल्ला. उमर अब्दुल्ला हे जम्मू काश्मीरमधील एक प्रमुख राजकीय नेते आहेत. दरबार मूव्ह पुनर्जीवनाच्या घोषणेदरम्यान ते मुख्यमंत्री होते. जम्मू आणि काश्मीर उच्च न्यायालय. उच्च न्यायालयाने यापूर्वी दरबार मूव्हवर टीका केली होती आणि डिजिटल युगात ते आर्थिकदृष्ट्या अव्यवहार्य आणि अनावश्यक म्हटले होते. आर्थिक परिणाम. 2021मध्ये दरबार स्थलांतर संपल्याने जम्मूमधील व्यवसायावर नकारात्मक परिणाम झाला, ज्यांना आता त्याच परतीमुळे आर्थिक वाढ होण्याची आशा आहे. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, दरवर्षी निशस्त्रीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? जर आजचा व्हिडिओ ज्या विद्यार्थी मित्रांनी काळजीपूर्वक बघितला त्यांना या प्रश्नाचं उत्तर यायला हवं. खाली कमेंट करा.
तसेच आपल्याला चालू घडामोडीचा जर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न संच हवा असेल तर आपण घेऊ शकता. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. 5000+ MCQ, 150+ online taste आहेत. प्राईज आहे 199, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये भेटणार आहेत. हा जर कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आणि जर तुम्हाला आजच्या व्हिडिओची PDF file पाहिजे असेल तर जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तो ग्रुप जॉईन करा. तुम्हाला आजची व्हिडिओची PDF ही उद्या सकाळी भेटेल, बरोबर? म्हणजे आज दिवसभरात व्हिडिओ बघून घ्या आणि आजची जी PDF आहे ती मी उद्या सकाळी 7 वाजता त्या ग्रुपवर टाकेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.